ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माझं नाव जॉर्ज माथन. मी सर्कल हेड आहे महाराष्ट्र आणि गोवा सर्कल फॉर एअरटेल.
आजच्या ॲप्लिकेशनबद्दल काय काय आहे नेमकं?
ओके. आपलं देशात दररोज 60% लोकांना मिनिमम तीन स्पॅम कॉल येतात आणि 87% लोकांना एक स्पॅम SMS. हे खूप मोठं प्रॉब्लेम आहे आणि आपण सगळ्यांना माहिती आहे, अगोदर स्पॅम, त्याच्यानंतर scam. So scam really follow spam. What is Airtel done? So Airtel has launched an AI powered solution that basically protects our customers. ह्या सोल्युशनमध्ये आम्ही 2.5 बिलियन कॉलचं ॲनालिसिस करतात, 1.5 बिलियन SMSचं ॲनालिसिस करतात आणि 2 मिली सेकंडमध्ये ते आयडेंटिफाय करतात की हे सस्पिशियस स्पॅम आहेस की नाही. अँड this service, हे जे सर्व्हिस जे आहे, हे फ्री सर्व्हिस आहे सगळे एअरटेल कस्टमरसाठी. ह्याच्यासाठी काही चार्ज नाही आणि ह्याच्यासाठी आपल्याला काही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आवश्यकता नाही आणि ह्याच्यासाठी इंटरनेट की डेटा पॅक पण लागत नाही. सो हे आपलं एअरटेल कस्टमरचं प्रोटेक्शनसाठी आम्ही लॉन्च केलेले एक सर्व्हिस आहे. प्लीज तुम्ही सगळं ते यूज करा and if you are on another service, तुम्ही एअरटेलचा लाभ घ्या.
ही सेवा कधीपासून सुरू होती आपल्याकडे?
सुरू झालेलं आहे. तुम्ही पण जे आता तुमचं फोनवर बघू शकतो, हे झालेलं आहे. हे जे सर्व्हिस सुरू झालेलं आहे, ते SMSमध्ये पण तुम्हाला दिसेल सस्पिशियस स्पॅम आणि कॉलवर हेडरवर तुम्हाला दिसणार, जिथं नाव असतो माणूसचं तिथं तुम्हाला दिसतील सस्पेक्टेड स्पॅम.